एन एफ ए आय मध्ये law college road, Prabhat road इकडे चैत्यभूमीवरची एक movie बघायला जमलो आणि हे फक्त आणि फक्त शक्य झाले कारण आज आपल्यामध्ये सोमनाथ दादांसारखे फिल्म मेकर्स आणि डॉक्युमेंटरी मेकर्स आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी जास्त वेळ नाही घेणार, वेळेची मर्यादा आहे, पण जर त्या शेवटी एक वाक्य होतं आणि हा movie मी जर समअप करायचा असेल तर मी त्या एका वाक्यामध्ये करेन की जिंकत आलेली लढाई आपल्याला हारायची नाहीये. We will not lose a winning battle. आपण जर सात आठ वर्षापूर्वी बघितलं असेल तर आपल्याला हा दिसलं असेल आणि हा प्रश्न पडला असेल टीव्ही लावून, सिरियल्स लावून, चित्रपट बघून की आपण या देशामध्ये राहतो की नाही, कारण आपल्याला आपलं रिप्रेझेंटेशन कुठेही स्मॉल स्क्रीनवरती, बिग स्क्रीनवरती, टेलिव्हिजनमध्ये, सिनेमामध्ये दिसत नव्हतं. पण जर तुम्ही सात आठ वर्षात आपली चळवळ कुठल्या पद्धतीने पुढे आली हे बघितलं असेल तर आज आपल्याला पा रणजित सारखे, नीरज गैवान सारखे, नागराज मंजुळेंसारखे वेगवेगळी लोक आपल्या आयुष्यावरती एक चित्र उभं करताना दिसतात आणि ते मोठ्या पडद्यावरती आपल्याला बघता येतं. स्मॉल स्क्रीनचं बघायचं झालं तर आपल्याकडे महात्मा फुलेंवरती सिरीज आली, राजमाता अहिल्यादेवी होळकरांवरती एक सिरीज आली, छत्रपती शिवाजी महाराजांवरती सिरीज आली आणि ती पण पुरंदरेंच्या पर्स्पेक्टिव्ह मधनं नाही, बहुजनवादी पर्स्पेक्टिव्ह मधनं. आणि बाबासाहेबांचं आपल्याला हिंदी आणि मराठीमध्ये सिरियल येताना दिसतंय. आणि हेच बघत असताना आपल्याला कळतं की आज आपण कुठनं कुठपर्यंत आलोय आणि आपण ही लढाई कशी जिंकत आलोय. त्याचबद्दल बोलत असताना मला सोमनाथ दादांबद्दल दोन तीन गोष्टी म्हणायच्या की आमचा खऱ्या अर्थाने एक सात आठ वर्षापूर्वी परिचय झाला जेव्हा दादा भीमा कोरेगाव या मूवीचे डॉक्युमेंटरीचं शूटिंग करत होते आणि त्यांना प्लॅटफॉर्म्स नव्हते मिळत, कोणीच त्यांना विचारत नव्हतं की तुम्हाला ही स्क्रीनिंग करायची आहे का, ती फक्त युट्यूबवरती होती. मग भीमा कोरेगावची दंगल झाली, भीमा कोरेगाव हा लोकांना विषय कळला आणि तेव्हा लोकांना माहितीच नव्हतं की भीमा कोरेगाव नक्की आहे काय. अर्धी लोक लोक तर कोरेगाव भीमा म्हणत होते, ते इथपासूनच ते भांडण होतं. आणि ह्या सगळ्यामध्ये एक आपल्यामध्ये असा फिल्म मेकर होता, डॉक्युमेंटरी मेकर होता, ज्यांनी भीमा कोरेगावचा सत्य इतिहास आणि शौर्य दिन का मनवला जातो हे जगासमोर मांडणारी एक डॉक्युमेंटरी काढली. आणि भीमा कोरेगाव ज्याला अजूनही मीडिया कव्हरेज नाही, म्हणजे तुम्ही भीमा कोरेगावचं फुटेज मागितलं दंगलीचं तर तुम्हाला मुंबईचं फुटेज मिळेल मीडियावरती, अजूनही भीमा कोरेगावचा विजयस्तंभ दाखवणार नाही. अशा पद्धतीने एक डॉक्युमेंटरी केली आणि हे एक समोर उभं केलं. त्याचबरोबर सोमनाथ दादा नेहमी बोलताना म्हणतात की ही एक कम्युनिटी बेस्ड movie होता आणि इव्हेंट होता. आणि सोमनाथ दादा आता अक्नॉलेज करत असले की त्यांना बरीच मदत मिळाली आहे, हे पण गोष्ट मी इकडे अक्नॉलेज करणार आहे की सोमनाथ दादांच्या मदतीमुळे बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी उभ्या राहिल्या.
जेव्हा प्रबुद्ध भारत सुरू होत होता तेव्हा प्रबुद्ध भारतच्या पत्रकारांना कॅमेरा वर्क शिकवणं, आणि एवढंच नाही तर जेव्हा Vanchit बहुजन आघाडी सुरू झाली आणि मोठ्या सभा होत होत्या आणि मेन स्ट्रीम मीडियामध्ये जागा नव्हती मिळत, सोमनाथ दादांनी त्यांचा कॅमेरा दीड वर्ष प्रबुद्ध भारतला दिला होता की तुम्ही तुमच्या सभा कव्हर करा, मी माझं काम थांबवतो, पण हे जास्त जास्त महत्वाचं आहे. आणि ह्याच पद्धतीने जेव्हा आपण कम्युनिटीचं काम करत राहतो आणि कम्युनिटीमधनं फिल्म मेकर्स येतात तेव्हाच आपल्याला एक वेगळा दिसतो. तिकडे कोणीतरी प्रश्न विचारला होता की ह्याच्यामध्ये वेगळं काय आहे आनंद पटवर्धनच्या फिल्ममध्ये, तर ह्याच्यामधला बेस जर मला घ्यायचा असेल तो म्हणजे असर्शन. सोप्या भाषेत सांगायचं असेल तर असर्शन. जेव्हा आमच्या हातात लेन्स असते, जेव्हा आम्ही ऑप्टिक्स कंट्रोल करतो, जेव्हा आम्ही चित्र दाखवतो, तेव्हा आम्हीच आमच्या स्टोरीचे हिरो होतो आणि आम्ही दरवेळेस विक्टम म्हणून पडद्यावर येणार नाही. आणि याच बाजूने काम करत असताना सोमनाथ दादांना अजून एक कोणीतरी प्रश्न विचारला की आपण त्यांच्यामध्ये जाऊन काम करायचं का, पण सोमनाथ दादा त्यांच्याच मूवीच्या माध्यमातून दरवेळेस दाखवतात की ऑप्रेसची ही मॉरल ऑब्लिगेशन हे काय की ऑपरेसरला जाऊन सांगणं की तुम्ही ऑपरेसर आहात. आणि त्याच पद्धतीने सोमनाथ दादा त्या मूवीमध्ये असर्शन दाखवतात आणि गर्दी दाखवतात. आणि ह्याच बोलत असताना आपण कल्चरल रिप्रेझेंटेशनचा जेव्हा बोलतो तेव्हा एक गोष्ट समोर येते की महाराष्ट्रामधला एक खूप मोठं जे गॅदरिंग असतं, कल्चरल गॅदरिंग किंवा पॉलिटिकल गॅदरिंग, ते सहा डिसेंबरला चैत्यभूमीवरती होणारी गर्दी असते. पण तुम्ही महाराष्ट्राचं कल्चरल फुटेज बघितलं तर तुम्हाला दहीहंडीचे फोटोज दिसतील, गणपती विसर्जनाचे फोटो दिसतील. पण जगात असं कुठे न होणार की कोणत्याही महामानवाला अभिवादन करायला त्यांच्या डेथ अॅनिव्हर्सरी येणाऱ्या एक दहा बारा कोटीचा मॉब असतो. हे इंडियन मीडियानी, महाराष्ट्रीयन मीडियानी अख्खं व्हाईट वॉश आणि ब्लँक ऑफ करून टाकलेलं. ते करायचं महत्वाचं काम, ते जगासमोर आणायचं महत्वाचं काम आणि आपली स्टोरी, आपलं रिप्रेझेंटेशन हे मोठ्या पडद्यावरती दाखवायचं काम महत्वाचं काम आज सोमनाथ दादांनी केलंय. म्हणून I wish him all the best. आणि म्हणून मी याच्यासाठीच म्हणतो की जिंकत आलेली लढाई आपण हारणार नाही आहोत. आणि all the best to you brother.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.